इथे अशा पद्धतीने बघू शकाल इथे तुम्ही, आज मी मस्त घरगुती स्टाईलने इथे मी मिसळ पाव तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, अफलातूनच सुगंध येतोय, सुंदर लागतोय खाण्यासाठी, जरूर करून बघा. आणि हा मिसळ पाव किंवा ही मिसळ पाव कशी करायची त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त पदार्थ बघणार आहोत जे की आहे झणझणीत मिसळ. पण ही घरच्या साहित्यातच कशी मिसळ करायची आणि घरगुती स्टाईलनेच कशी करायची आज आपण ते बघणार आहोत. वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या भागांमध्ये ह्याचे प्रकार अनेक वेगवेगळे आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने मिसळ सर्व केली जाते. पण आज आपण सर सरळ साधी सोपी घरची जी मेथड आहे ना तीच बघणार आहोत. तर चला आता सुरुवात करूयात आणि लागणारं साहित्य बघून घेऊयात.
तर इथे मोड आलेली मी मटकी घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही, ही साधारण आतपाव मटकी असेल. त्यानंतर लागणारे आपल्याला एक एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलाय, एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, त्याच्यानंतर लसूणच्या पाकळ्या लागणार आहेत, त्याच्यानंतर कढीपत्ता लागणार आहे, साधारण पाव वाटी खिसलेलं सुकं खोबरं लागणार आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, भरपूर कोथिंबीर लागणार आहे, त्यानंतर इथे फरसाण लागणार आहे. त्यानंतर इथे खलबत्त्यामध्ये आलं लसूणची मी पेस्ट तयार करून घेतली आहे किंवा ठेचून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बेसिक मसाले लागणार आहेत आपल्याला हळद, लाल तिखट, मोहरी, जिरे, धनेपूड, गोडा मसाला आणि हिंग, एवढे जिन्नस लागणार आहेत. तर आता सुरुवात करूयात. तर इथे एक कुकर गरम व्हायला ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेते मी. तेल छान गरम होऊन देऊयात आधी आपण, मग पुढचे जिन्नस घालून घेऊयात आपण. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालतीये. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडल्याशिवाय त्याची खमंग फोडणी बसत नाही. त्यानंतर आता मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली, छान तडतडायला सुरुवात झाली की त्यामध्ये पाव चमचा जिरे घालतीये, त्यानंतर पाव चमचा हिंग, त्यानंतर यामध्येच घालतीये कढीपत्ता, त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा, हे आपण मिक्स करून घेऊयात. आलं लसूणची पेस्ट साधारण अर्धा चमचा, हे देखील मिक्स करून घेऊयात आपण. आता यामध्ये घालतीये एक छोटा चमचा हळद, हे देखील मिक्स करून घेऊयात.
आणि यामध्ये ही जी मोड आलेली मटकी आहे ही मटकी घालून घेते. ही सुरुवातीला मिक्स करून घेऊयात आधी. आणि साधारण यामध्ये अर्धा ते पाऊण लिटर मी पाणी घालतेय. तुम्हाला कट किती हवाय त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं. हे बघा, पाणी घातलं, हे मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये घालतीये मी नुसार मीठ, हे देखील मिक्स करून घेऊयात. आणि कुकरचं झाकण लावून मीडियम आचेवरती ह्याची एक शिट्टी करून घेऊयात. आता इकडे आपलं कुकर शांत होतंय, त्याची शिट्टी झालेली आहे. जोपर्यंत शांत होते तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. तर इथे एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. यामध्ये साधारण पाव वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर हे सुकं खोबरं आधी आपण भाजून घेऊया. ड्राय रोस्टच करायचं आणि थोडासा ह्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. सोनेरी रंग होईपर्यंत छान भाजून घेऊयात. मीडियम आचेवर आहे गॅस. तर हे बघा, छानपैकी सोनेरी रंगावरती हे खोबरं भाजून झालेलं आहे. एका डिशमध्ये मी काढून घेतलंय. आता सेम कढईमध्येच साधारण एक चमचा फक्त तेल घालतीये. आता तेल छान गरम होऊन देऊयात आधी. आता या तेलामध्ये आपल्याला घालायचं आहे हा जो एक कांदा मी उभा उभा चिरून घेतलाय तो, आणि हा छानपैकी तांबूस रंग होईपर्यंत ह्याचा छानपैकी ह्याला भाजून घ्यायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, छानपैकी ब्राऊन कलरवरती हा कांदा मी छान परतून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता यामध्ये घालतीये तीन ते चार लसूणच्या पाकळ्या आणि हा टोमॅटो जो चिरून घेतलेला आहे बारीक तो घालतीये. आणि त्यावरती थोडंसं मीठ घालतीये, म्हणजे टोमॅटो पटकन शिजले जातील. हे मिक्स करून घेऊया आणि छानपैकी टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे हे बघा, टोमॅटो छानपैकी आता मऊ झालेले आहेत, छानपैकी शिजलेले आहेत. आता हे जे खोबरं आपण भाजून घेतले ना इथे, यावरतीच हा मसाला आपण घालून घेऊया.
आणि हे संपूर्णपणे आधी सुरुवातीला गार करून घेऊयात आणि नंतर हे सगळं वाटण आपण मिक्सरला छोट्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला वाटून घेऊयात, कमीत कमी पाणी घालून, कारण जास्तीत जास्त जास्ती जर तुम्ही पाणी घालाल तर जेव्हा आपण मटकी शिजवतो तेव्हा शिंतोडे उडण्याची शक्यता असते, म्हणून कमीत कमी पाणी घालून ह्याचं छानपैकी मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचं. तर हे बघा, इथे छानपैकी हे वाटण तयार करून घेतलंय मी, बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा, कमीत कमी पाण्याचं साधारण एक ते दोन चमचेच मी पाणी घातलेलं आहे आणि छानपैकी असं वाटून घेतलेलं आहे. हे बघा, तर हे वाटण आपलं तयार आहे. आता इथे कुकरचं प्रेशर देखील रिलीज झालंय, तर चेक करूयात आपली मटकी सुद्धा. आहा, मस्त शिजली आहे मटकी सुद्धा. हे बघा, तर बोटाने दाबली तर हे बघा शिजली आहे छानपैकी. आता पुढची स्टेप म्हणजे आता आपण फोडणी देऊन घेऊयात. आता सेम कढईमध्येच कढई आधी गरम व्हायला ठेवते, त्याच कढईमध्ये आता घालायचं आहे आपल्याला साधारण तीन टेबलस्पून तेल. ह्याच्यासाठी मिसळसाठी तेल थोडंसं जास्ती लागतं, साधारण तीन टेबलस्पून तेल घालते मी. आता तेल छान आधी गरम होऊन देऊयात आधी आपण. आता तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची.
मोहरी छान तडतडायला लागली की यामध्ये अर्धा चमचा जिरे, त्यानंतर पाव चमचा हिंग, त्याच्यानंतर कढीपत्त्याची पाने आणि हा जो आपण तयार करून घेतलेला मसाला आहे ना, हा मसाला घालून घ्यायचा. मस्त सुगंध येतो या मसाल्याचा. हा मसाला संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घेतेय.
तर आता या मसाल्यामध्येच आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर पाव चमचा हळद, त्यानंतर घालते मी एक चमचा लाल तिखट. तुम्ही काश्मीरी रेड चिली पावडर वापरली तरी सुद्धा चालू शकतं, पण मी जनरली घरातलंच लाल तिखट वापरते. त्यानंतर एक छोटा चमचा धनेपूड आणि एक मोठा चमचा घालायचा आहे आपल्या आपल्याला गोडा मसाला. गोडा मसाल्याचीच ह्याला चव खूप छान असते. तर हे मिक्स करून घेऊयात आणि छानपैकी या मसाल्यांना ना तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, छानपैकी तेल सुटेपर्यंत हा मसाला मी फ्राय करून घेतलाय. आता यामध्येच ही जी शिजवलेली मटकी आहे ना, ही मटकी घालायची. हे बघा का सुंदर सुवास येतोय.
मिक्स करून घेऊयात छानपैकी. आता यामध्ये जर तुम्हाला अजून पाणी लागणार असेल, कट लागणार असेल तर ह्याच्यामध्ये गरम पाणीच घालायचं, गार पाणी नाही घालायचं, कारण गरम पाण्यानेच तवंग छान येतो. आता ह्यामध्ये घालतीये चवीनुसार मीठ. इथे तुम्ही काश्मीरी रेड चिली पावडर जर वापरली तर त्याचा कलर एकदम उठून येतो, लालसर येतो, पण मी घरगुतीच तिखट वापरलेलं आहे. तर आता ह्याला आपल्याला साधारण एक ते दोन उकळ्या आपल्याला आणून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, मस्त खळाळून आपल्या रश्श्याला छानपैकी उकळी आलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. त्याच्यानंतर आता सगळ्यात शेवटी ही उकळून झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडासा गूळ, म्हणजे जी काही ह्याचा टोमॅटोचा आंबटपणा आहे तो बॅलन्स आउट होतो. थोडासाच गूळ घातलाय मी, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आणि यावरती घालते भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. जबरदस्त काय सुरेख दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. आता गॅस बंद करते मी आणि आता ही मिसळ आपण छानपैकी सर्व करून घेऊयात. तर आता ही मिसळ छानपैकी सर्व करून घेऊयात. इथे एका ताटलीमध्ये दोन ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत मी, फरसाण घेतलेला आहे, कांदा आहे. आता सुरुवातीला ह्याच्यामध्ये आपण मिसळ सर्व करून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये आधी घालतीये मी खालती मिसळचा लेअर
शेळी सुद्धा दूध देते बरं का.
किंवा मटकीचा लेअर. तुम्ही ह्याच्यामध्ये वेगवेगळे कडधान्य जरी वापरलेत ना तरी सुद्धा चालू शकतं, घरगुतीच आहे त्याच्यामुळे व्हेरिएशन तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. आता यावरती घालायचा आहे हा कट किंवा जो रस्सा केलेला आहे ना आपण तो. त्यानंतर यावरती घालतीये मी आता फरसाण, मस्त. त्यानंतर त्याच्यावरती कांदा
केवढा आहे ते.
आणि त्यावरती थोडीशी कोथिंबीर. That's it. मस्त. आणि हा जो वरचा तवंग किंवा कट आलेला आहे ना हा एका वाटीमध्ये सर्व करून घेतेय.
पाण्यात राहते ते. माकड माकड.
हे बघा अशा पद्धतीने मस्त. तर इथे आपली ही मस्त चमचमीत घरगुती स्टाईलनी आपली इथे मिसळ पाव बनवून तयार आहे. तुम्ही स्लाइस ब्रेडच्या ऐवजी इथे पाव जरी वापरला तरी सुद्धा चालू शकतं, पण माझ्याकडे स्लाइस ब्रेड होता म्हणून स्लाइस ब्रेड ब्रेड वापरलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली ही मिसळ पाव घरगुती मिसळ पाव बनवून तयार आहे. मस्त दिसतेय, खमंग सुवास येतोय आणि चवीला अफलातून लागतीये. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.
तीनच.